धार्मिक मान्यतेनुसार पौर्णिमेचे व्रत केल्याने प्रत्येक इच्छा पूर्ण होते. या दिवशी चंद्रदेवासह भगवान शिव, भगवान विष्णू आणि लक्ष्मीची पूजा केली जाते. त्याचबरोबर कळत न कळत केलेल्या पापांपासून मुक्ती मिळते. आपल्या हिंदू धर्मात पौर्णिमा तिथीला अनन्यसाधारण महत्त्व देण्यात येते. या दिवशी चंद्रदेवासह भगवान शिव आणि देवी लक्ष्मीसोबतच भगवान कुबेरांची देखील पूजा केली जाते. हे व्रत केल्याने साधकाच्या प्रत्येक मनोकामना पूर्ण होतात. हिंदू दिनदर्शिकेनुसार पौर्णिमा तिथी प्रत्येक महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या शेवटच्या दिवशी येते. या दिवशी सूर्य आणि चंद्र एकमेकांच्या विरुद्ध असतात आणि चंद्राचा प्रकाश दिव्य दिसतो, म्हणून त्याला पौर्णिमा असेही म्हणतात. पौर्णिमा हा दिवस आर्थिक तसेच वैज्ञानिक दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचा आहे. या दिवशी पूजेला विशेष महत्त्व असतं. वैशाख महिन्यामधील या पौर्णिमेला बुद्ध पौर्णिमा या नावाने देखील ओळखले जाते. बुद्ध पौर्णिमेचा सण हा हिंदू आणि बौद्ध दोन्ही समुदायासाठी एक अतिशय पवित्र आणि सन्मानजनक दिवस मानला जातो. पंचांगानुसार बुद्ध पौर्णिमा ही वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथी रविवार अकरा मे रोजी रात्री आठ वाजून एक मिनिटांनी सुरू होईल आणि सोमवार बारा मे रोजी रात्री दहा वाजून पंचवीस मिनिटांनी संपणार आहे. बुद्ध पौर्णिमाचा उत्सव जो आहे तर तो सोमवारी बारा मे रोजी साजरा केला जाणार आहे. यावर्षी भगवान बुद्धांची दोन हजार पाचशे सत्तावन्नवी जयंती साजरी केली जाणार आहे. यावर्षी बुद्ध पौर्णिमेला वरियन योग आणि त्याचबरोबर रवी योगाचा एक अतिशय शुभ संयोग तयार झालेला आहे. भगवान बुद्ध हे भगवान विष्णूंचे नववे अवतार मानले जातात अशी देखील व्याख्या आहे. हा दिवस शांती, करुणा, अहिंसा आणि सत्याच्या शिकवणी आत्मसात करण्याची संधी प्रदान करत असतो. या दिवशी ध्यान, साधन आणि दान याचे विशेष महत्त्व असते. भगवान बुद्धांच्या शिकवणी आजही आपल्याला मानवतेचे मार्गदर्शन करत असतात. बुद्ध पौर्णिमेला केलेले स्नान, दान, ध्यान आणि सेवा केवळ पुण्य देत नाही तर आपल्याला मनाला मानसिक शांती आणि आध्यात्मिक प्रगतीचा मार्ग देखील आपला मोकळा होत असतो. त्यामुळे आपल्याला हा जो एक उपाय आहे तर तो करायचा आहे. पौर्णिमा तिथी ही आपल्या हिंदू धर्मातील खूप महत्त्वाची ती असते आणि या पौर्णिमे तिथीला जर आपण आपल्या घरातील ज्या काही अडचणी असतात, मग त्या पैशांच्या संबंधित असेल किंवा इतर कोणत्या आपल्या अडचणी असेल तर त्या सर्व दूर करण्यासाठी आपण पौर्णिमा तिथीला खूप उपाय करत असतो. त्यातलाच अतिशय प्रभावी असा हा एक उपाय आपल्याला करायचा आहे. आपल्याला सोमवार वैशाख बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी या ठिकाणी आपल्याला पाच रुपयाचे एक नाणे ठेवायचे आहे. या उपायाने आपल्या घरात इतका पैसा येईल की तो आपल्याला सांभाळता येणार नाही, जीवनातील दारिद्र्य संपून जाईल. असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे.
हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहिला अजिबात विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या कुटुंबावरती भरभरून कृपा होईल. वैशाख बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी हा उपाय तुम्हाला कशासाठी करायचा आहे बघा. आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, पण त्या कष्टाचं मेहनतीचं आपल्याला फळ जे आहे तर ते मिळत नाही. त्याचबरोबर घरामध्ये आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नाही, सतत तो कुठे ना कुठे खर्च होऊन जात असेल. त्याचबरोबर दुःख, आजारपण यामध्ये आपल्या घरातील पैसा खर्च होतो. त्याचबरोबर कर्जमुक्ती, धनप्राप्ती, लोक लोक नोकरी प्राप्ती, लक्ष्मी प्राप्तीमध्ये आपल्याला जर काही अडचणी येत असेल, जीवनामध्ये प्रत्येक कामामध्ये आपल्याला अडचणी अडथळे येत असेल, त्याचबरोबर माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहत नसेल, घरामध्ये सतत भांडण, कटकट, वादविवाद होत असेल, घरामध्ये तुम्हाला पैशांच्या अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या जाणवत असेल, त्यासाठीच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय घरातील महिला असेल, पुरुष असेल, कोणीही करू शकतं. अगदी साधा सोपा हा उपाय आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होतील, घरामध्ये आलेला पैसा हा घरामध्ये टिकेल. त्याचबरोबर तुमच्यावरती जर काही कर्ज वगैरे असेल तर ते सर्व कर्जसुद्धा आपलं नष्ट होईल. तर आता हा उपाय कसा करायचा याची आपण माहिती घेऊया. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहिला विसरू नका. माता लक्ष्मी म्हणजे फक्त पैसाच नव्हे, माता लक्ष्मी म्हणजे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धीची बरकत असणे, धनधान्याची बरकत असणे, याला आपण माता लक्ष्मीची आपल्या घरावरती कृपा असणे असे म्हणत असतो. त्यामुळे पौर्णिमा तिथी ही देवी लक्ष्मीला खूप प्रिय असल्यामुळे या दिवशी ज्योतिषशास्त्रामध्ये जे हे काही प्रभावी उपाय सांगितले जातात हे आपण नक्कीच करायला पाहिजे. पूर्ण भक्तीने, श्रद्धेने आणि विश्वासाने आपल्याला हे उपाय करायचे असतात. तर आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे त्याची आपण माहिती घेऊया. सर्वात प्रथम तुम्हाला ह्या उपायासाठी सकाळी लवकर उठायचं आहे. त्यानंतर स्वच्छ आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद आणि गंगाजल टाकून तुम्हाला आंघोळ करायची आहे. आंघोळ करत असताना श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा जप करा. नंतर रोजची आपली जी काही देवपूजा असते तर ती करून घ्यायची आहे आणि या दिवशी आपल्या उंबरठ्यावरती हळदीचं लेपन जे आहे तर ते नक्की द्यायचं आहे. याने माता लक्ष्मी खूप प्रसन्न होतात. घरातील साफसफाई वगैरे संपूर्ण करून घ्यायची आहे. या सर्व गोष्टी केल्यामुळे देवी लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होत असतात. आणि त्यानंतर रात्री ज्यावेळेस चंद्र आपण बघत असतो, कारण पौर्णिमेच्या दिवशी चंद्र हा त्याच्या पूर्ण आकारामध्ये असतो.
तर त्या चंद्राच्या प्रकाशाखाली तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. यासाठी तुम्हाला शुद्ध गाईचं जे कच्चं दूध असतं तर ते तुम्हाला एका वाटीमध्ये घ्यायचं आहे. त्यानंतर जे पाच रुपयाचं नाणं आहे तर ते तुम्हाला घ्यायचं आहे, एकच आपल्याला घ्यायचं आहे. त्यानंतर चंद्राच्या प्रकाशामध्ये तुम्हाला जायचं आहे. हे नाणं जे आहे तर ते तुम्हाला तुमच्या हातामध्ये घ्यायचं आहे. तुम्ही पूर्व किंवा पश्चिम दिशेला तोंड करून बसू शकता. खाली बसल्यानंतर तुमच्या समोर ही दुधाची वाटी जी आहे तर ती तुम्हाला ठेवायची आहे. हे नाणं तुम्हाला तुमच्या हातात घ्यायचं आहे. त्यानंतर ते सर्वात प्रथम तुम्ही पाण्याने वगैरे स्वच्छ धुवून घ्या आणि आपले दोन्ही हात जे आहेत तर त्या दोन्ही हातांमध्ये तुम्हाला हे नाणं झाकायचं आहे. त्यानंतर डोळे बंद करायचे आहे आणि नंतर तुम्हाला तुमची जी काही इच्छा असेल पैशांच्या संबंधित ती देवी लक्ष्मीला सांगायची आहे की माझ्या घरामध्ये ज्या काही पैशांच्या अडचणीत आहेत तर त्या सर्व दूर कर, मला अप्राप्त लक्ष्मी प्राप्त होऊ दे, घरातील लक्ष्मी स्थिर असू दे, घरातील ज्या काही अडचणी असेल त्या दूर कर, पैशांच्या अडचणी दूर कर, अशी देवी लक्ष्मीला तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तर असा हा प्रभावी उपाय तुम्ही नक्की करून बघा. खूप छान असा प्रभावी उपाय जर तुम्ही केला तर घरातील तुमच्या पैशांच्या ज्या काही अडचणी आहेत तर त्या सर्व संपतील. त्यानंतर तुम्हाला हे जे नाणं आहे तर त्या दुधामध्ये टाकायचं आहे आणि रात्रभर तुम्हाला चंद्राच्या प्रकाशामध्ये ही वाटी तशीच तिथं ठेवायची आहे. त्यावरती झाकण वगैरे ठेवायचं नाहीये. तुम्ही वरनं एखादं सफेद कलरचं किंवा कोणत्याही कलरचं कापड जे आहे त्यावरती टाकू शकता. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये जो चंद्राचा प्रकाश असतो त्या दुधामध्ये पडला पाहिजे, त्यामुळे आपल्याला त्यावरती वाटी ठेवायची नाही आहे. आणि त्यानंतर त्या चंद्राच्या प्रकाशामध्ये जे अमृत असतं तर ते त्या दुधामध्ये उतरतं. त्याचबरोबर देवी लक्ष्मी जी प्र पौर्णिमेच्या दिवशी पूर्ण पृथ्वीवरती भ्रमण करत असते तर देवी लक्ष्मीचा आशीर्वादसुद्धा त्या नाण्यामध्ये उतरत असतो. त्यानंतर तुम्हाला ते नाणं जे आहे तर ते दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर तुम्हाला ते काढून घ्यायचं आहे. दूध जे आहे तर ते तुम्ही घरातील प्रत्येक व्यक्तीने ग्रहण केलं तरीही चालेल किंवा मग तुम्हाला नसेल प्यायचं ते तर मग तुम्ही ते झाडाला वगैरे टाकू शकता. नंतर ते नाणं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. एका लाल कलरच्या कपड्यामध्ये बांधून आपल्याला ते आपल्या पर्समध्ये पाकिटामध्ये ठेवायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे. तुमच्या बाल्कनीमध्ये, तुमच्या खिडकीमध्ये, तुम्हाला जिथे कुठे वाटतं की आपल्या बाल्कनीत खिडकीत चंद्राचा प्रकाश येत असेल तिथे तुम्ही हे जे नाणं आहे तर ते ठेवू शकता. तर नक्की करून बघा, फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.